नमस्कार मित्रांनो, सर्वांनाच वाटतं की आपण काहीतरी व्यवसाय करावा आणि भरपूर पैसे कमवावे, परंतु व्यवसाय करायचा तरी काय? तर व्यवसायाच्या शोधातील तरुणांना, माता भगिनींना आणि होलसेल विक्रेत्यांना खास सुवर्ण संधी PD technology आपल्यासाठी घेऊन आले आहेत संपूर्ण भारतीय बनावटीचे 3D reflection पणती. नवरात्र, दसरा, दिवाळी यासारख्या दिव्याच्या सणांसाठी कॉर्पोरेट आणि घरगुती गिफ्टसाठी एक उत्तम पर्याय. आकर्षक डिझाईनच्या पणत्या, तसंच तेल आणि वातीने पेटणाऱ्या ह्या पणत्या, आपण ज्या कलरची पणती लावणार त्या रंगाची, त्या डिझाईनची रिफ्लेक्शन सावली जमिनीवर पडते. अशा ह्या सुंदर सुबक पणत्या अतिशय मजबूत मटेरियलपासून बनवलेल्या, पडल्या तरी न फुटणाऱ्या आणि एकदा वापरल्यानंतर धुवून पुन्हा वापरता येण्यासारख्या ह्या पणत्या आजच आपण याची होलसेल विक्रीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आमच्यासोबत व्यवसायाची सुवर्ण संधी मिळवा.